तुम्हाला व्ह्यू तरी काय दाखवू, आम्ही एवढा आतमध्ये विल्ला घेतला आहे, सो काय नाही दाखवू शकत. आता हे लोक अजून उठलेच नाही आहेत. गाईज, आम्ही आता रेडी झालो, ते आम्ही नाश्ता करणार आहोत आणि मग डायरेक्ट एकवीरेला जाऊ. आता कुठे चाललोय?
ekvira.
नाश्ता करू. Next plan no reveal. <laughs> मारतील घरातली. हा, आणि मी सांगून आलाय, मी काय सांगून आलोय माहितीये का, लास्टची ट्रिप आहे पप्पा, पप्पा लास्टचीच आहे. <laughs> पप्पा का कोण? तर गाईज, आम्ही आता आलोय मिसल खायला, बुवांची मिसल.
करवालो बेइज्जती. अरे पहिले ते येतच.
आणि या स्कूलमधले अतुल सर बसले. सर, आपण आता पोहोचलोय. हॅलो गाय, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे. आम्ही आता उठलोय.
असं नंबर लावायचा आहे तो.
किती वाजलात? किती वाजलात दीदी?
Eight forty six.
आज साडेआठ झालेत आणि आम्ही उठलोय. आम्ही झोपलो तीन, साडेतीनला, चारला, चारलाच ना? हां, आम्ही चारला झोपलो नाही, लगेच उठलो. आता आम्ही जाणार आहोत एकवीरेला. चला, मला व्ह्यू तरी काय दाखवू, आम्ही एवढा आतमध्ये विल्ला घेतला आहे, सो काय नाही दाखवू शकत. आता हे लोक अजून उठलेच नाही आहेत. मी, दीदी, गुड्डीताई आणि जिजूच उठलोय, बाकी सगळी झोपलेत. ताई पण उठले. तसं नऊ वाजले असतील, नऊ तर नसतील वाजले, पावणे नऊ वाजले असतील. आणि आम्हाला लवकर निघायचं आहे कारण ऊन लागेल एकवीरेला चढताना. बघूया आता हे लोक उठतील. नाश्ता करायला एक तास, तयाऱ्या करायला दोन तास, दोन तास, कारण बघू. हा गाईज, आम्ही आता रेडी झालो. सॉरी, चप्पल बिप्पल घालून कंटाळा आलाय. भाऊ, गाडीची चावी दे. आमच्या रूमचे हाल बघाल तर नकोच. आता गाडी बॅगा टाकतोय सगळ्या आणि मग चला एकवीरेला. आधी नाही, आधी आम्ही नाश्ता करणार आहोत आणि मग डायरेक्ट एकवीरेला जाऊ.
तुमचं पण चार्जिंग लागलं फोन.
लागत होता.
काहीच नाही, काय नाही राहिलं.
काय राहिले का आपल्या रूम मध्ये?
आम्ही इथं माझा ट्रायपॉड आणि गॉगल आहे गाईज. ट्रायपॉड गॉगल लागल आज. राईट. आणि इकडं आमचं साऊंड करतोय दीदी. या आमच्या बॅगा. आता कुठे चाललोय?
Ekvira.
नाश्ता करून. कुठे चाललोय?
Ekvira.
नाश्ता करून. जीजू कुठं?
भाऊ, कुठं मिसळ खाल्ला तिथे?
बुवाची मिसळ स्पेशल.
हा, बुवांची मिसल बुवांसाठी. गाईज गाईज आम्ही पहिला नाश्ता करणार आहोत आणि मग एकवीरेला जाणार आहोत. पहिला आमच्या बॅगा.
कस तरी घे बॅगा मी.
ओके, भुंडे दिसतोय गाईज. दीदी
चल राहू दे.
guys next plan no reveal. <laughs> मारतील घरातली. हा, आणि मी सांगून आलाय, मी काय सांगून आलोय माहितीये का? लास्टची ट्रिप आहे पप्पा. पप्पा लास्टची दे. <laughs>
पकड घे सरळ. हा मार तिकडं, नाही तर अशी.
जाते का टप्पा बसतोय का कोण?
तो चेक करतोय आता, साऊंड आहे.
नाही हो, घालवला आम्ही. किती ए ऐका ना, आपण नको नंतर बोलू इथे नको. ए तर गाईज आम्ही आता आलोय मिसल खायला, बुवांची
दरवाजा बेजती
पाव कोण कोण एक्स्ट्रा घेणार आहे पटापट सांगा.
मिसल.
आरपेला येतच ना हॉटेल.
तसा नसतं, एकदाच बिल कोणाला वडे घ्यायचे असेल वडे घ्या.
तो ड्रायव्हर आहे वाटतं, तो बोलत होता ना फोटो नंतर वगैरे बघा.
तर आमची मिसल आलेली आहे आणि तिकडे
तीन सांगितले.
तीन सांगितलं ना, तीन होते वडे पण.
अजय स्कूलमधले अतुल सर बसले.
हा,
लय गचमी जात. चाय गाईस, चाय.
आई, याची आठवण ठेव. घ्या घ्या, झाला म्हणा. हे
आता झालंय नाश्ता आमचा, आता जाऊया डायरेक्ट एकविरा.
बोला जुजू.
जीजू चालले.
आपल्याला फोटो घ्यायचे, थांबा ना तुम्ही आता का
असा कसा?
बसू का?
बस बस बस, घरी घेऊन जाईल.
देवा बारा झाला कोणतरी.
बारा झाला, चला, वजन तरी कमी झालं गाडीतलं, चला.
Bye bye bye.
Acting करते घरी जायची, पण ती चालली नाही.
चल ए उतर चल, ए आताच उतर चल. Bye bye bye. ए सारखा झाला गाडी. अतुल सर आलेले आहेत, येतील बाबा आता. हा
त्यांचा पण फोटो चालू आहे, तेच बघतोय आम्ही.
नाही, त्यांचं त्यांचा पहिलं त्यांचं
आतमध्ये.
दादांना देणार.
सर
चल ना.
सर सर
सर
ये लवकर.
आपण आता पोहोचलोय आणि आम्ही थांबलोय अमोल भाऊसाठी. सो हम्म झाली गाईज एंट्री.
तो तिकडच लावेल, इकडं आणणारच नाही.
आता चला वरती जाऊ.
एंट्री घे जरा व्यवस्थित पाहिजे.
हे लोक कुठे आहेत? परवा चालतील वाटतंय. जाम स्लो चालतात ते लोक. कुठे तरी बाहेर आता अमर भाऊ आणि दादा दम लागलाय.
भेटूया वरती जाऊन. पुरीचा ब्लॉग चालू आहे तर.
जगाच्या मागं राहता हो. चला हो जाई
അവരല്ലേ പറഞ്ഞത്, നമുക്കറിയില്ലല്ലോ. നമ്മളെ
आपण आलो ओटी घ्यायला.
हिचे तीनशे.
आता आपण पोहोचलोय. चला बाहेर आता काहीतरी बोल.
बांगले साहेबांचा आहे आमचा विषय.
ठीक आहे, चला आता दर्शन घेऊया पहिला आणि मग भेटू. गाईज आपलं दर्शन झालं. गाईज इकडे बघा, बाई फोटो काढताय फोटोग्राफर.
तुझ्या फ्रेंड आहेत.
इकडे बघा.
बघा इकडं.
ये असं
गप्प येडी.
तीच आहे ती आपल्याला बोलली.
गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललो.
ना ब्लॉग मध्ये आवाज येतो.
ए, तिकडं जाऊन बोला. गाईज, इथं काय पण बोलतात हे लोक, मग कट करायला लागतं.
नमस्कार.
चला जाऊ. बघा, हे पाहिजे येड्यासारखा.
हे पाहिजे मला, हे पाहिजे.
आई मला फुगा. गाईज, येडे आहेत येडे. चला,
कस्तुरी घे.
जाईल तिथे येड्यासारखी करतात. काय बोलायचं खाऊ तिथं खाऊ संघटना. गाईज, असा ठेवायला लागला आता नाव, Patlanchi pora pori काढून जाऊ तिथं खाऊ संघटना ठेवूया. बस. ही कुठे आहे? दुसरी कुठे आहे? मागं आहे. लय वाईट. Bye bye.
Hello.
आता जाऊया. पायथा पायथा ना, पायथा मंदिरशी जायचंय आता. नाही नाही, आता जाऊ. पोचलो पोचलो, थोडासाच राहिलो. चला जाऊया. मला नाही माहिती आज किती मोठा ब्लॉग होईल, बारकाच होईल जरासा. समथिंग समथिंग. आम्ही आलोय, यांना फज घ्यायचंय. कुठे? हिला घ्यायचं, हिला वाड्डीला.
हा,
चला चला जाऊ.
ते चारशे ग्रामचे चारशेला, दोनशे ग्रामचे दोनशे वीस.
इकडं आलं गाईज.
हा चॉकलेट चॉकलेट आहे ना? हा, मग मला एक पेस्ट्री.
कशी भेटली?
आपण आलोय खोपोलीला किती गडा आता. बघ, फोनवर फोन चालू आहे.
का? हॅलो.
चला
मला तर हॅलो.
बोल बोल. नाही नको.
हॅलो.
मी आता आलोय जेवायला.
एक फोटो काढायचा, फोटो काढा.
गाईज, स्वागत आहे तुमचा खाऊन पिऊन संघटनेमध्ये, सुखी संघटनेमध्ये असं बोलायला लागलं आता. नाही, आपण नाव काढून लिहू खाऊन पिऊन सुखी संघटना.
तो तो ग्रुप बंद झाला का ग? जाऊ तिथं खाऊ.
झाला बंद, डिलीट झाला असणार काय. तर गाईज, आपला एकविरेचा ब्लॉग इथेच एंड होतोय. मागचा बॅकग्राऊंड येईल कारण हे लोक लय बोलतात. आणि हां, पहिली बात राहिला विषय कॉन्टेंटचा. आमचा जो कॉन्टेंट असतो तो रिअल असतो. आम्ही स्क्रिप्टेड काहीच बनवत नाही कोणच. मी झालो, सोनुताई झाली, गुडताई झाली, कोणच नाही. आणि मी या चांगल्या ब्लॉगमध्ये त्या लोकांसाठी काहीच नाही बोलणार, कारण ती लोकं तशीच आहेत असं मी समजणार आणि पुढे चालणार, समजलं. आणि जो एकविरेचा ब्लॉग होता तो खूप छान होता आणि मस्त झालेला आमचं दर्शन. सो तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि subscribe guys. Bye bye, love you all. आणि असाच सपोर्ट करत राहा, कारण दोन हजार सव्वीस पण आपण गाजवणार आहोत. So bye bye.